नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहारतज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. भरघोस यशासाठी झोप व व्यायाम. मुलांची झोप आणि त्यांचा सर्वांगीण विकास यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे, हे आज अनेक संशोधनातून सिद्ध झालं आहे. मुलांची झोप जेवढी शांत असेल तेवढ्या वेगाने मुलांचा विकास होत असतो, कारण शांत झोपेच्या दरम्यान मुलांची शारीरिक झीज भरून निघते. यामुळे मूल शारीरिकदृष्ट्या शक्तिवान व सक्षम होतात. शरीरातील ऊर्जा भरून निघते. त्याचप्रमाणे मेंदूच्या सबलीकरणासाठी झोप अत्यंत गरजेची आहे. झोपेबरोबरच मुलांच्या शौच सवयी, योगाभ्यास, व्यायाम आणि विश्रांती यांचाही समावेश रोजच्या वेळापत्रकात करावा. मुलांच्या झोपेसंबंधी पालकांची भूमिका. मुलांचे आरोग्य, त्यांचा मानसिक विकास, बौद्धिक विकास हा जेवढा आहारावर अवलंबून असतो तेवढाच तो त्यांच्या झोपेच्या सवयीवर देखील अवलंबून असतो. मुलं शाळेत जायला लागतात तेव्हा बहुतांशी पालक त्यांच्या झोपेच्या वेळेवर लक्ष केंद्रित करतात. हे बघ, तू उद्यापासून कुठल्याही परिस्थितीत सकाळी 4 वाजता अभ्यासाला सुरुवात केलीच पाहिजे, अशी आज्ञा पालक सोडतात. रात्री 9 वाजता मुलाचे डोळे लागत असतील तर लगेच म्हणणार, काय अभ्यास चाललाय, वा वा, असा डोळे मिटून अभ्यास केला तर दिवेच पाजळणार तुमचे. आपल्या पाल्यांनी रात्री 11 वाजता झोपून सकाळी 4 वाजता उठलंच पाहिजे असा आग्रह धरणारे पालक देखील भरपूर असतात. तर आपल्या सोयीनुसार मुलांच्या झोपेचे गणित बसविणारे पालकही असतात. त्यामुळे आपल्या पाल्यांच्या झोपेच्या संदर्भात काही शास्त्रीय माहिती आपल्याला असणे गरजेचे आहे. या संदर्भात पालकांनी कृपया पुढील गोष्टींची नोंद घ्यावी. कमी किंवा जास्त झोपेची कारणे. 1. एखाद्या मुलाने किती वेळ झोपावं, कोणत्या वेळी झोपावं हे त्या मुलाचे वय, आनुवंशिकता, आरोग्य, शारीरिक मानसिक अवस्था आणि व्यक्तिमत्व यावर अवलंबून असते. 2. मुलांचा आहार, त्यांची दैनंदिनी, त्यांचा दिनक्रम, घरातील वातावरण, ताणतणाव, सभोवतालचे वातावरण यावरही त्यांची झोप अवलंबून असते. 3. दिवसभराचे शारीरिक आणि मानसिक श्रम याचा देखील झोपेशी संबंध आहे.
4. काही मुलांना अंगाई गीत ऐकल्याशिवाय किंवा गोष्ट ऐकल्याशिवाय झोप येत नाही. काहींना गाणे ऐकता ऐकता झोपण्याची सवय असते. जन्मल्यापासून पहिले 8-9 महिने मूल जास्त वेळ झोपतात. 3 ते 4 महिने वयांची मुले दिवसातून 3-4 वेळा झोपतात. त्यानंतर त्यांची झोप हळूहळू कमी होते. जी मुलं जास्त हुशार असतात ती कमी वेळ झोपतात. त्यांची झोप खूप सावध असते. मुलांच्या वेगवेगळ्या वयात झोपण्याच्या वेळा वेगवेगळ्या असतात. शालेय शिक्षण घेणाऱ्या मुलांना 24 तासापैकी किमान 8 तास झोप आवश्यक असते. मुलांचा दिवस खेळण्यात, बागडण्यात, आनंदात आणि प्रसन्न वातावरणात गेला असेल तर मुलं रात्री शांत झोपतात. प्रत्येक मुलांची झोपण्याची वेळ ठराविक असते. काही मुलं रात्री उशिरापर्यंत अभ्यास करून सकाळी 6 वाजेपर्यंत झोपतात. काही मुलं सकाळी लवकर उठून अभ्यास करतात. पालकांनी स्वतः त्यांच्यावर कोणतीही वेळ लावू नये. मुलांना जबरदस्तीने मारून धोपटून झोपवणे, कोणतीही भीती दाखवून झोपवणे असे प्रकार कटाक्षाने टाळावेत. मुलांचे वय 6-7 वर्षाचे झाल्यानंतर पालकांनी त्याच्या झोपेच्या वेळा आणि अभ्यासाच्या वेळा यांचे नियोजन करावे. असे नियोजन करताना मुलांच्या शारीरिक क्षमतांचा विचार करावा. त्याच्या शाळेच्या वेळा बघाव्यात, त्याच्याशी विचारविनिमय करावा, त्यांना आवश्यक तेवढा आराम मिळेल अशा पद्धतीने नियोजन करावे. शारीरिक व्यायाम. परीक्षा केंद्री अध्ययन, अध्यापन, शिकवण्या, स्पर्धा यांच्या गर्तेत अडकलेले आजचे विद्यार्थी, शिक्षक, पालक यापैकी कुणीही वेळेअभावी मुलांच्या खेळांकडे, त्यांच्या शारीरिक व्यायामाकडे पाहिजे तसे लक्ष पुरवू शकत नाही. त्यामुळे मुलांच्या शारीरिक विकासाकडे आणि कौशल्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे मुलांना नियमित व्यायामाची सवय लावावी. मुलांच्या आरोग्यासाठी उपयुक्त व्यायाम. व्यायामाचे फायदे लक्षात घेता दिनचर्येचा भाग म्हणून मुलांना कोणते व्यायाम आरोग्यदायी ठरतात याचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. नियमितपणे व्यायाम केला असता शरीर चपळ आणि निरोगी राहते. व्यायामामुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि मन खंबीर बनते. प्राणायाम आणि योगासने यांच्या नियमित प्रयोगाने मुलं आजारमुक्त राहू शकतात. पालकांनी त्यांच्या पाल्याच्या परिपूर्ण आरोग्यासाठी त्यांच्याकडून दररोज खालीलप्रमाणे व्यायाम करून घ्यावेत. पालक स्वतः पाल्यांच्या सोबत व्यायाम करत असतील तर मूल नक्कीच व्यायाम करतात. त्यांना त्या व्यायामात अधिक आनंद मिळतो. हा व्यायाम मुलांच्या वयासोबत वाढवत नेणे चांगले. दररोज सकाळी स्वच्छ मुखमार्जनानंतर खालील 3 प्राणायाम प्रत्येकी 1 मिनिट करवून घ्यावेत. 1. प्राणाकर्षण. पद्मासनात किंवा वज्रासनात बसून दोन्ही नासिकेतून दीर्घ श्वास सावकाश घेणे आणि दोन्ही नासिकेतून संथ गतीने सोडणे. हीच कृती 3 वेळा. डोळे मिटलेले, मन शांत व स्थिर. 2. अनुलोम विलोम. पद्मासनात किंवा वज्रासनात बसून डाव्या नासिकेतून दीर्घ श्वास संथ गतीने आत घेणे. काही सेकंद स्थिर करून उजव्या नासिकेतून संथ गतीने बाहेर सोडणे. हीच कृती 3 वेळा. डोळे मिटलेले, मन शांत व स्थिर. 3. ओंकार. पद्मासनात किंवा वज्रासनात बसून मन स्थिर करून संथ गतीने श्वास घेतल्यानंतर ओम एकाग्रपणे म्हणणे व श्वास सोडणे. हीच कृती 3 वेळा. डोळे मिटलेली, मन शांत व स्थिर. 4. ध्यान. डोळे मिटलेले, मन शांत, पद्मासनात ध्यान मुद्रेत बसून मनाची एकाग्रता साधणे. उपयुक्त आसने. 1. सूर्यनमस्कार जास्तीत जास्त 12. सर्वांगासन. 3. शीर्षासन. 4. शवासन. मुले कुमार अवस्थेत आल्यानंतर त्यांना दररोज सकाळी 1 किलोमीटरपर्यंत शास्त्रोक्त पद्धतीने धावण्याचा व्यायाम करायला लावणे अधिक लाभदायक ठरते. व्यायाम नियमित करावा, त्यात खंड पडू देऊ नये.